पाल खिरोदा दरम्यान असलेल्या बोरघाटात दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 10च्या सुमारास चारचाकी वाहन क्रुझर क्रमांक MH 19 CF 3920 वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. भुसावळ तालुक्यातील अंजनसोंडे येथील नागरिक पाल येथे नियोजित शेतकरी मेळाव्यात जात असताना चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या घटनेत अंजनसोंडे येथील 55 वर्षीय विजय राणे यांचा मृत्यू झाला असून 11 प्रवासी जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार बोरघाटातील वळणावर क्रुझरचे नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला घसरले आणि झाडाला धडकून उलटले. मार्गावरील जाणाऱ्या नागरिकांनी तातडीने धाव घेत जखमींना बाहेर काढले. जखमींना प्राथमिक उपचारासाठी पाल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी भुसावळ येथील हरिओम मल्टीस्पेशलिस्ट खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.